हेच बघायचं होतं की तुम्ही आमच्या बरोबर आहात का? नाही आहात? आहे. बरं, हो, ठीक आहे, ठीक आहे. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना हे जे तुम्ही केलं म्हणजे आनंदाचा हात आहे, आनंद आनंद व्यक्त केला, बरोबर ना? असं आपण केव्हा करतो? आनंद आनंद झाला, वा वा छान. म्हणजे मला तर खूप आनंद झाला म्हणून मी सारखा म्हणजे सारखाच हात करतोय तुम्हाला. तर हा जो आनंद होणं आहे, प्रत्येकाला, प्रत्येक जीवाला आनंद पाहिजे असतो. आणि आपल्याला आनंद, खूप लोकांना असं वाटतं की आनंद आपल्याला पैशामधून मिळेल, जास्त पैसे आले तर आपल्याला आनंद मिळेल. पण मुंबईमधले कितीतरी श्रीमंत लोक मी पाहिले, त्यांना अशी कोणी भेट दिलेली नाही, एवढ्या प्रेमाने कोणीच भेट दिलेली नाही. तर तो आनंद त्यांच्या वाट्याला कधीच आलेला नाही. आणि कितीही त्यांनी पैसे दिले तरी त्यांना इतकं प्रेमाने कोणी भेट आणून देईल असं मला वाटत नाही. तर आनंद प्रत्येकाला जो पाहिजे आहे, हा आनंद प्रत्येक शेतकऱ्याच्या जीवनामध्ये यावा याच्यासाठी आम्ही सगळे इकडे जे बसलेलो आहोत, आमच्या डोक्यामध्ये तो फार महत्वाचा विचार आहे की प्रत्येक शेतकरी हा आनंदी झाला पाहिजे. आज आपल्याला प्रत्येक शेतकरी जो दिसतो तो, आवाज बरोबर आहे माझा? आवाज येतोय सगळ्यांना? तर आपल्याला जो शेतकरी दिसतो तो शेतकरी याचं समजा चित्र असेल कुठेतरी, अगदी शासकीय पुस्तकामध्ये सुद्धा शेतकऱ्याचं जे चित्र असतं ते कसं असतं चित्र, शेतकऱ्याचं चित्र कसं असतं अमित भाऊ, कसं असतं? डोक्याला हात लावलेला, डोक्याला असं धरून बसलेला, पावसाची वाट बघणारा, जमीन फाटलेली, म्हणजे शेतकरी म्हणजे चिंता. आपल्याला हे पुसून टाकायचं आणि हे पुसणं शंभर टक्के शक्य आहे असं आम्हाला सगळ्यांना इथे वाटतंय. आणि तुमचे जे पोहदरे उमेश भाऊ उमेश भाऊ पोहदरे इथे होते आता, आहेत ना? आम्हाला टाकून जाऊ नका, कारण तुमच्यामुळे आम्हाला आनंद मिळतो. तुम्ही बोलावलं आग्रह करून म्हणून आम्ही इथे आलो. पण आग्रह करून मला बोलावणारे खूप आहेत, मोठे श्रीमंत लोक आहेत, अगदी खूप श्रीमंत आहेत. आमचे नातेवाईक सुद्धा आहेत, खूप आग्रह करून बोलावतात. पण मी इथे का आलो, इथेच का आलो एवढ्या लांब, हे अगदी सुरुवातीला उमेश भाऊंनी सांगितलं, ते ऐकून मला फार बरं वाटलं. आणि मला असं नंतर कळलं सुद्धा, मी विचारलं तर ते म्हणजे मला कळलं की ह्या सगळ्या तुमच्या लोकांच्या मध्ये खूप लोक, खूप मंडळी, शेतकरी हे खूप संख्येने एस आर टीचा अवलंब करायला सुरुवात केलेली आहे. बरोबर आहे ना? बघूया बरं किती जणांनी एस आर टी सुरुवात केली. वा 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 वा, फार छान, फार छान. तर हे बस फर्स्ट क्लास. तर ही जी गोष्ट आहे म्हणजे एस आर टीचा अवलंब, एस आर टी ही एक शेतीची पद्धत आहे आणि एस आर टीची शेतीची पद्धत जरी तुम्हाला माझ्याकडे बोट दाखवत असतील लोक किंवा आमच्या सगळ्यांच्याकडे किंवा सगुणा बागेत आले ते मंडळींच्याकडे बोट दाखवत असाल तर हे एकदम चूक आहे. एस आर टी हे तंत्र, एस आर टी हे शेतीचं तंत्र आपल्याला मी शंभर टक्के सांगतो की हे तिकडूनच आलेलं आहे डायरेक्ट. आणि मी दर्शनासाठी मला घेऊन गेले मगाशी, मला आम्हाला एक प्रेम सुद्धा खूप छान भेट दिलेली आहे त्या तुमच्या सोना माता. अशा सारख्या लोकांच्या आशीर्वादामुळे परमेश्वराने तो पेढा करून माझ्या हातात का दिला ते बघे मला माहिती नाही, पण बहुधा माझ्या आई वडिलांची पुण्याई आणि सोना मातांसारख्या ज्या माता आहेत किंवा खूप महत्वाचे असे पुरुष आहेत की त्यांच्या आशीर्वादाने हे तंत्र आपल्याला मिळालेलं आहे. आणि हे तंत्र तुम्ही स्वीकारलं, ह्या तंत्रामध्ये तुम्हाला सगळ्यांना खूप गोडी आहे. तुम्हाला काहीतरी नवीन, काहीतरी वेगळा मार्ग पडताळून तुमची स्वतःची तुम्हाला सुधारणा करून घ्यायची आहे, तुम्हाला त्यातनं जास्त आनंद मिळवायचा आहे असं तुम्हाला वाटतं, म्हणून आम्ही आज इथे आलो. खरंच आम्हाला बोलावणार आहे आणि खूप मोठं असं अगदी त्यांच्या तिथे गेले तर मोठी बक्षीस, मोठं काय काय द्यायला बसलेले, जेवणा घालायला बसलेले असे लोक खूप आहेत. पण मला त्यांच्यात बिलकुल गोडी नाही, मला तुमच्याचकडे येण्यामध्ये गोडी आहे. आणि ती गोडी उमेश भाऊंनी सांगितलं तेच कारण की तुम्हाला एस आर टी ह्या नवीन मार्गाने जाऊन, नवीन मार्गाने जाऊन तुम्हाला काहीतरी बदल घडवायचा आहे, काहीतरी नवीन तुमच्या जीवनात आणायचं आहे, नवीन चैतन्य तुमच्या जीवनात आणायचं आहे. आणि मला हे कळलं, अगोदरच कळलं होतं. उमेश भाऊ तिथे आले सगुणा बागेमध्ये, खूप धडपडत आले आणि मला कळलं होतं की आता पण खूप त्यांची तब्येत छान नव्हती गेले काही दिवस, आणि त्याच्यातनं ते असे धडपड धडपड करून उभे राहिले. त्यांच्या मनामध्ये इच्छा आहे की हे माझ्या बांधवांना हे तंत्र मिळावं म्हणून ते धडपड करतायत.
तर आपल्याला तुम्ही सगळ्या लोकांनी, मंडळींनी हा जो मार्ग स्वीकारला आहे, मी तुम्हाला गॅरंटी देतो की येत्या तीन वर्षाच्या आतमध्ये, म्हणजे आपली कित्येक वर्ष गेली, पिढ्या पिढ्या गेल्या की जे असे डोक्याला हात लावून बसले, लोक गावं सोडून गेले, आणि आता आपल्याला हा बदल स्वीकारायचा, आता आपल्या जीवनामध्ये आपल्याला हा बदल आणायचा. हा बदल आणून तुम्हाला एका नव्या उंचीवर जायचं आहे. मी आणि माझ्याबरोबर आमचे सगळे सवंगडी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमच्या जीवनामधली चिंता पूर्ण जाईल आणि तुमच्या तुमचं जे पिकं आहे, सोयाबीन म्हणा, गहू म्हणा, कापूस म्हणा किंवा आणखीन तूर, ही जी हरभरा, ही जी पिकं आहेत, या प्रत्येक पिकामध्ये तुम्हाला तुमचा खर्च कमी होऊन तुमचं उत्पादन नक्की वाढेल. आणि आज बघा, जो शेतकरी डोक्याला हात लावून चिंताग्रस्त असतो त्याच्यासाठी फार मोठे मोठे आघात होतात. म्हणजे नको त्यावेळेला तर समजा कापूस तयार झाला काढायला किंवा सोयाबीन काढायला तयार झाली किंवा कापूस शेतामध्ये ठेवली आणि हा वरून जर पाऊस पडला, अशा गोष्टी घडतात का? घडतात की नाही? त्याला आपण अवकाळी पाऊस म्हणतो. आमच्याकडे आम्ही अवकाळी म्हणतो, बरोबर? तुमच्याकडे तसंच काहीतरी म्हणतात तसं. तर हा जो अवकाळी येतो किती मोठा धक्का आहे. तसंच समजा तुम्ही नवीन लागवड केली, कापसाचे रोप किंवा कशाचे रोप, खूप खर्च करून तुम्ही ते सगळं शेत तयार करून.